सापगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विलास गगे यांची बिनविरोध निवड. शहापूर तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सापगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विलास गगे यांची बिनविरोध निवड झाली. 6 महिन्यापूर्वी या ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली होती. त्यावेळेस भाऊ भांडे यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली. त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने भांडे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी विलास गगे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी MR Bangar यांनी विलास गगे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे केले जाहीर. यावेळी बोलताना विलास गगे म्हणाले की, माझ्यावर मोठ्या विश्वासाने उपसरपंच पदाची जी जबाबदारी या गावाने टाकली आहे तो विश्वास मी सार्थ ठरवेन व विकास कामांमध्ये संपूर्ण तालुक्यात सापगाव ग्रामपंचायत प्रगतीपथावर ठेवण्याचे काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
सर्वप्रथम मी ह्या गावकऱ्यांचं ऋणी आहे, कारण ह्या गावाने आम्हाला आमचं अल्पमत किंवा अल्पसंख्या असूनसुद्धा या गावाने आम्हाला वारंवार खास करून अंदाडे फॅमिलीने आमच्यावर खूप प्रेम केलेले आहे आणि त्यांचं ऋणी राहील. त्याचप्रमाणे वरिष्ठांनी आता एवढ्यात सांगितलं का विलास हा धडाडीचं काम करण्याची एक त्याच्याकडं शक्ती आहे, तर ती पूर्ण करण्याचं, त्यांचा शब्द पूर्ण करण्याचं काम मी करेल. आणि सर्व गावकऱ्यांनी मला जे भरभरून मतदान देऊन आणि पुन्हा आता बिनविरोधी निवड केली तर मी गावकऱ्यांचा आभारी आहे.
विलास पांडुरंग गगे यांना शुभेच्छा देतो. निवड झाली त्याच्या उपसरपंच सापगाव ग्रामपंचायत.
विलास शेठ गगे यांना उपसरपंच झाल्याबद्दल आमच्याकडे शुभेच्छा.
ग्रामपंचायत सापगावच्या उपसरपंचपदी श्री विलास शेठ गगे यांची एकमताने बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांची कारकीर्द ही नेहमी धडाडीची आणि एक चांगल्या पद्धतीने काम करणारा नेता अशी त्यांची या सापगाव ग्रामपंचायतमध्ये किंबहुना शहापूरच्या पंचक्रोशीमध्ये त्यांची ख्याती आहे. निश्चितच या सापगाव ग्रामपंचायतची यापुढे 2.5 वर्षासाठी धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. त्यांना सहकारी म्हणून ग्रामपंचायतची 11 जणांची कमिटी आहे. या 11 जणांना जोडीला घेऊन सन्माननीय उपसरपंच एक चांगल्या पद्धतीचं कामकाज या ठिकाणी करतील. त्या कामकाजासाठी त्यांना मी ग्रामसेवक म्हणून सर्वतोपरी सहकार्य करीन. तसेच त्यांच्या यापुढच्या भविष्याच्या वाटचालीस माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री विलास शेठ गगे आज त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि ते होतकरू आहेत, कामसू आहेत आणि त्यांना कामाचाही दांडगा अनुभव आहे आणि ते समाजविरहित आणि सर्वांना घेऊन बरोबरीने गावाचा उत्कर्ष साधतील अशी मला पूर्णपणे ठाम अपेक्षा आहे आणि त्यांना मी धन्यवाद देतो उपसरपंच झाले.
सर्वप्रथम आमच्या गावचे सन्माननीय सदस्य असलेले ग्रामपंचायतचे विलास शेठ गगे आज उपसरपंच या पदावर त्यांची बिनविरोध आणि एकमताने निवड झालेली आहे. एक चांगला कार्यकर्ता, सर्वांना एकत्र घेऊन काम करणारा कार्यकर्ता आणि प्रत्येक विकास कामामध्ये त्याचा इतरत्र हात असतोच, पण अजूनही आमच्या गावामधल्या ज्या काही अडचणी आहेत गरिबांच्या, त्या गरिबांचं काम सुरळीतपणे काम करावं या अशा आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि ते उपसरपंच झाले याबद्दल पुनश्च एकदा त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या त्यांच्या राजकीय वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी उपसरपंचांची निवड झालेली आहे आणि ते म्हणजे विलास पांडुरंग गगे एक धडाडीचे असे एक नेतृत्व आहे या गावाकरता आणि सगळ्यांना सर्व सर्व धर्मसमभावाच्या दृष्टिकोन त्यांच्या मनामध्ये असतो आणि प्रत्येक पीडित असो काही असो त्याचं काम करण्याची त्यांची एक खूप जिद्द असते हमेशा आणि काम करण्याची धडक. आता बरेचसे लोकांनी सांगितलं तर त्यांनी जर मनात आणलं काही गोष्टी करायची तर ते सामदामदंड कुठल्याही गोष्टीच्या ह्याच्यातून बरोबर ते काम करतात आणि याकरता आज त्यांची जी निवड झालेली आहे ही गावाच्या उज्ज्वल भवितव्याकरता योग्य अशी ही उपसरपंचपदी ही निवड झालेली आहे. मी त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतो.
आज सापगाव या गावामध्ये ग्रामपंचायत सापगाव या ग्रामपंचायतीची उपसरपंचाची निवडणूक लागली आहे. मला सकाळीच समजलं, मी ताबडतोब निघून आलो. मला वाटतंय या अगोदर सन्माननीय श्री भाऊशेठ भांडे हे उपसरपंच होते, परंतु खरंच त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे का त्यांनी आपला शब्द पाळून या गावाचं मोठं नाव केलेले का त्यांना जो काळ दिलेला होता उपसरपंच पदाचा त्यांनी तो पूर्ण करून एक गावाला वेगळी दिशा दिलेली आहे. का खरोखर आपण जो शब्द दिलेला आहे वरिष्ठांकडे तो शब्द त्यांनी पाळला आणि वेळेवर राजीनामा देऊन आत्ता जे नवनिर्वाचित उपसरपंच झालेले आहेत ते माननीय श्री विलास शेठ गगे यांची निवड झाली, त्याबद्दल खरंच मी सर्व ग्रामस्थांचं तसंच वरिष्ठांचं आणि ग्रामपंचायत सदस्यांचं मी अभिनंदन करतो. आणि पुनश्च पुढच्या वाटचालीस विलास शेठ गगे आणि सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य यांना मी खरोखरच आपल्या गावचा नाव हा शहापूर तालुक्यामध्ये एक नावलौकिक झालेला आहे गावाचा आणि जास्तीत जास्त विकास कसा होईल याकडे लक्ष देऊन उपसरपंचपदी विलास शेठ गगे सध्या एक तालुक्यामध्ये एक नावाजलेले उद्योगपती म्हणून नावाजलेले आहेत आणि खरोखर त्यांचं मी पुनश्च अभिनंदन करून आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गगे साहेब उपसरपंच झाल्यामुळे मला खूप आनंद होत आहे आणि गावचा विकास ते एकदम भरभराटीने करतील, मला 100% खात्री आहे.
आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. दृढविटे मनामुळे, दृढविटे मनामुळे, विराजित वनमाळी, विराजित वनमाळी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे
यावेळी शहापूरचे आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे व राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष रामचंद्र अंधाडे यांनी गगे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.